ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला.
खरं म्हणजे हे बालवयात जे संस्कार आहेत त्या शिदोरीवरच पुढच्या आयुष्याची दिशा ठरत जाते. आणि म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, जसं आपण पेराल तसं उगवेल. आणि म्हणून यासाठी आपलं हे जे काही काम आहे हे मोठं आहे. खरं म्हणजे स्वामीजी, आपण म्हणालात की एवढं काम करतो मी, तेवढं काम करतो, कधी झोपतो कधी उठतो. खरं म्हणजे जनता हे माझं टॉनिक आहे आणि हेच माझं एनर्जी आहे. आणि पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद आणि शुभेच्छा याच्या जोरावरच इतके वर्ष या ठिकाणी काम करतोय. आम्ही किती राज्यकर्ते असलो आणि तरीसुद्धा राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान, संत परंपरा केव्हाही वरच्या स्तरावर आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की चांगलं जेवढं करता येईल तेवढं आपण करूया. संत तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे तुका म्हणे येथे सत्याचे सामर्थ्य करावा परमार्थ अहर्निशी, ही सत्याची भूमिका घेऊनच आपण पुढे जाऊया.
रूप सावळ गोजीर पंढ.